नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 28 मे, सकाळचे आत्ताचे 10 वाजले मित्रांनो. सकाळ सकाळी तुफान पाऊस होऊन गेला आपल्याकडे. 2-3 दिवसांपूर्वी म्हणजे दिवसापासून पावसानं विश्रांती घेतली खऱ्या अर्थानं बरं का. पण आज आहे ना अचानक भयानक म्हणजे की वाटत पण नव्हतं पाऊस येईल म्हणून सकाळी सकाळी, आणि दणकेबाज पाऊस झाला. आता सकाळचे 10 वाजले, ती वातावरण पाऊस वाटत पण नाही 10 वाजले, पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे. आणि बारीक बारीक हलक्यासा पावसाला पण सुरुवात झाली मित्रांनो बरं का. इकडे आपले टोमॅटो लावले होते आपण मित्रांनो बरं का. अजून आहे व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. छोटेसे आताशी 3-4 दिवसाचा प्लॉट झाला आपला मित्रांनो बरं का. तर आता पहिला आपण तुम्हाला नाही का छोटासा आजचा ब्लॉग, छोटा जास्त मोठा ब्लॉग नाही, पण पाऊस झाला आपल्याकडे जास्त, तर तुम्हाला तळ्यावर नजारा दाखवतो. आपलं तळं पण लोडिंग करायचं काम चालू होतं. तर आता लाईट तर गेली ऑलरेडी पावसामुळं. अरे पाऊस आला की लाईटला जर नळ आटत लागतं, लाईट काही थांबत नाही. तळ्यावरती बघू पाणी किती आलं तळ्याचं, आणि तळ्यावरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो मित्रांनो. बघा आपलं तळं जवळपास आहे ना 10 फूट तळं आपलं शिल्लक आहे साधारण, जास्त काही नाही. अजून 5-1 फूट भरू आणि बाकी रिकामं म्हणतो, कारण का आत्ता म्हणून म्हणतो ना जून महिना पण चालू झाला नाही, पूर्णपणे तळं लोड केलं तर नंतर परत प्रॉब्लेम व्हायचा. त्या हिशोबाने तर साधारण 5-1 फूट भरून घेऊ आणि मग नंतर रिकामं होतो मित्रांनो बरं का. हे बघा पाऊस बघा, तुफान पाऊस होऊन गेला, इतका झाला का अति, म्हणजे आता पाणी पूर्णपणे जिरून जिरून गेलं पूर्णपणे. तर आता अर्धा एक तास झाला पाऊस बंद होऊन, पण तुफान पाऊस झाला, संपूर्ण पाणीच पाणी झालं. आणि खऱ्या अर्थाने ह्या वर्षी आपण ना पेरणी थोडी लवकर गेली. काल आपली पूर्ण संपूर्ण पेरणी आवरून गेली मित्रांनो बघा. काल का ब्लॉग शूट करता नाही आला, मोबाईल शॉप म्हणजे चार्जिंग नव्हता, लाईट नसल्यामुळे दिवसभर तर मोबाईल चार्ज नसल्यामुळे ब्लॉग काय शूट केला नाही. पण आपलं संपूर्ण रान आहे इकडं, ह्या रानात मका पेरली इकडं, तर तिकडं समोर ते पूर्ण पण मका यावर्षी पूर्ण मकाच मका गेली. मग समोर जे तिथं आपली बाजरी पेरायची आणि आपला हा टोमॅटोचा प्लॉट आहे पूर्णपणे मित्रांनो बरं का. हलकासा पाऊस येतोय मित्रांनो. आणि आजचा ब्लॉग आपण छोटासा बनवणार, जास्त मोठा नाही, त्याच्यामुळे ब्लॉग लवकर अपलोड करू आजच्याच म्हणजे दुपारपर्यंत ब्लॉग अपलोड करू. आणि तुमच्याकडे पाऊस झाला आहे की नाही झाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो बरं का. ठीक झाला. आता कसं पाऊस आहे, बारीक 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 पाऊस येतोच आहे, त्यापूर्वी आपण नाही का गाईंचे वैरणची व्यवस्था करू. प्रियंका जे गव्हाण ते क्लिअर करते, साफ करते. तर जास्त पाऊस पडायपेक्षा नाही का आता गाईनं वैरण आहे, वैरण करून देऊ पटकन, आणि म्हणजे जेणेकरून त्यांचं पोट भरून जाईल मित्रांनो बरं का. आणि भेटली पाऊस विश्रांती दिली तर घास पण कापून घेऊ मित्रांनो. चला जाऊ घराकडे आता आपण. आणि छोटासा ब्लॉग इथे सांगू मित्रांनो बरं का. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नाही असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.